महत्त्वाच्या विषयांचं गांभीर्य जातं दुसऱ्या विषयांमुळे. हा आमच्यासाठी खूप महत्वाचा विषय आहे. काल अगदी मन सुन्न करणाऱ्या घटना महिला आणि मुलींच्या बाबतीत आपण पाहतोय. कुठे हुंडाबळींसाठी मुलींना जिवंत मारलं जात आहे, त्यांना आत्महत्या करण्यासाठी, स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केलं जात आहे. या सगळ्या घटना चालत असतानाच मागच्याच आठवड्यात सांगलीतल्या कुपवाड इथे ऋतुजा सुकुमार राजगे ही सत्तावीस वर्षाची उच्च शिक्षित अशी मुलगी जी स्पर्धा परीक्षांची तयारी सुद्धा करत होती, सात महिन्यांची गरोदर होती, धनगर कुटुंबातली ही मुलगी, हिचं लग्न त्याच समाजातल्या सुकुमार राजगे बरोबर करण्यात आलं. पण लग्नानंतर मुलीच्या लक्षात आलं की हे राजगे परिवार जो आहे तो ख्रिश्चन धर्माचं अनुकरण करतं. ही ज्या हिंदू परिवारातून आली होती त्यानुसार उपवास करणं, पूजा करणं हे ती करत होती आणि सासू सासरे, तिचा नवरा हे तू करू नकोस म्हणून तिच्यावरती सततचा दबाव आणत होते. पण ऋतुजा बदली नाही, तिने तिचं जे आपल्या धर्माचं पालन जे आहे हिंदू धर्माचं, ही त्या ठिकाणी ती करत राहिली आणि तिचा अधिकाधिक त्या ठिकाणी छळ होत गेला. खरं म्हटलं तर ज्या पहिल्याच वेळेला तिला हिंदू पूजा करण्याबद्दल अटकाव केलं करण्यात आला, त्याच दिवसापासून खरा तर तिचा धार्मिक कोंडमारा त्या ठिकाणी चालू झाला. एक पादरी त्यांच्या घरी यायचे, त्या पादरींनी सांगितलं की तुमची सून ही हिंदू धर्माचं पालन करते आणि त्याच्यामुळे तुम्हाला अडचणी येत आहेत, तुमच्या परिवाराला त्रास होतोय. आणि तेव्हापासनं तर ऋतुजाला आणखीन छळायला सुरुवात केली. अगदी शेवटचं पाऊल तिला आत्महत्या करायला, तिला त्या ठिकाणी मरण्यासाठी या लोकांनी प्रवृत्त केलं. तिने स्वतःला गळफास घेत सात महिन्याच्या पोटातल्या बाळासह स्वतःला संपवलं. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय, सासू सासरा नवरा तिघही अटकेमध्ये आहेत. पण अजून ज्यांनी या ऋतुजाचं लग्न त्या ठिकाणी जमवलं ते कोळी नावाचे गृहस्थ, ज्यांना कल्पना होती की हे हा जो राजगे परिवार आहे हा ख्रिश्चन धर्माचं अनुसरण करणार आहे, पण त्यांनी ती गोष्ट ऋतुजाच्या आईवडिलांपासून लपवली.
त्याचबरोबरीने तो फादर, तो जो कोण असेल तिकडे, त्याने त्याच्या सासू सासऱ्यांच्या डोक्यामध्ये आणखीन हे भरवलं की तुमची सून हिंदू धर्माचं पालन करते आणि त्यामुळे तुम्हाला अडचणी येतात, ज्यामुळे तिचा त्रास अधिकचा वाढला. त्या पादरीला सुद्धा त्या ठिकाणी अटक करावी अशी आम्ही मागणी केली आहे. काल त्यांच्या परिवाराची आम्ही भेट घेतली आणि जेव्हा सगळा घटनाक्रम बघितला तेव्हा लक्षात आलं की धर्मांतरण विरोधी कायदा हा किती किती गरजेचा आहे. आपण सगळ्या धर्मांचा आदर करतो, पण तुम्हाला फसवून जबरदस्तीने कुठल्या धर्माचं अनुकरण करण्यासाठी कोणी तुमच्यावरती दबाव आणू शकत नाही. आणि म्हणून राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे आज मी मागण्या केलेल्या आहेत. त्यांना मी या घटनेची त्यांनी सुद्धा दखल घेत पोलिसांना सूचना दिल्या आणि त्यांच्याकडे केलेली मागणी की धर्मांतरण विरोधी कायदा हा लवकरात लवकर आला पाहिजे. एवढंच नाही, ज्या वेळेला महिलेवर महिलेवरती दबाव टाकला जातो त्यावेळेला त्या दबावाला सुद्धा गुन्हा म्हणून ठरवण्याची तरतूद या धर्मांतरण विरोधी कायद्यामध्ये असली पाहिजे. शहरी आणि ग्रामीण भागांमध्ये धर्माच्या नावावरती त्या ठिकाणी चालणारे अवैध प्रलोभनात्मक अशी जी काही त्यांची केंद्र आहेत त्याची माहिती गोळा करून त्यांच्यावर कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. आणि यासाठी एखादी एस I T स्थापन करता येईल का की जे हे धर्मांतरण करायला लावतायत, हे जे गुन्हे वारंवार घडतायत. आज एक मुलगी तिने स्वतःचा जीव दिला तेव्हा ही घटना समोर आली. अशा कित्येक मुली असतील ज्यांना धर्मांतरणासाठी त्या ठिकाणी फोर्स केला जात असेल, त्यांना त्रास दिला जात असेल, त्यांनाही मला तुमच्या माध्यमातून आज आवाहन करायचंय, जीव देऊ नका ग, जीव देणं हे सोल्युशन नाहीये, जिवंत राहून यांना धडा शिकवणं हे सोल्युशन आहे. आणि म्हणून शासन प्रशासन राज्यातल्या महिला मुलींच्या संरक्षणासाठी आहे. तुम्हाला जिथे जिथे गरज लागते एकशे बारा नंबर डायल करा, पोलीस तुमच्या सेवेमध्ये आहेत, पोलीस तुम्हाला मदत करतील, पण स्वतःचा जीव देऊन संपवू नका. काल मी त्यांच्या पाटील कुटुंबाला भेटून आले. मी अजून सुद्धा त्या धक्क्यातनं बाहेर नाही आलं, कारण त्या सगळ्या घराची परिस्थिती बघितल्यावर या राजगे परिवाराने याच्या आधी आणखीन दोन मुली बघितल्या होत्या, परंतु त्या दोन मुलींना त्यांनी सांगितलं की आम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय म्हटल्यावरती त्यांना मुली दिल्या नाही, ती लग्न झाली नाहीत. आणि ऋतुजाकडे मात्र त्यांनी ही गोष्टच लपवली आणि फसवून त्या मुलीशी लग्न केलं. तिला धर्म बदलण्यासाठी त्रास देण्यात आला, तिचं मानसिक खच्चीकरण करण्यात आलं आणि या सगळ्याची परिणिती सात महिन्याची गरोदर ऋतुजा राजगे स्वतःच्या बाळासकट तिने स्वतःला संपवलंय. आणि म्हणून धर्म हा श्रद्धेचा विषय आहे, पण जर कोणी फसवून दबावाने आणि मानसिक छळाने धर्म बदलावा लागत असेल तर या गोष्टींना महाराष्ट्रामध्ये तरी शून्य सहिष्णुता असेल. आपलं सरकार धर्म स्वातंत्र्याचा सन्मान करते, पण त्याच वेळेला जर कोण बळजबरीने आणि फसवणूक, अमिष, मानसिक त्रासाच्या आधारे त्या ठिकाणी धर्मांतराला पाठीशी घातलं जाणार नाही. आजचा हा विषय अतिशय महत्वाचा विषय होता. आणखीन ऋतुजा राजगे या राज्यामध्ये होऊ नये आणि म्हणून सगळ्यांनाच या ठिकाणी आवाहन करतीये की असा त्रास होत असेल तर स्वतःला संपवू नका, जीव देऊ नका. शासन प्रशासन तुमच्यासाठी आहे, त्यांची तुम्ही मदत घ्या. या संदर्भात मी एस पी साहेबांचीही भेट घेतली. त्या ठिकाणी माझ्यासोबत आमदार गोपीचंद पडळकर सुद्धा होते आणि त्यावेळेला आम्ही ही आग्रही भूमिका घेतली आहे की या केसमध्ये जे दोन अजून आरोपी आहेत त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात यावी. एवढंच नाही, सह आरोपी करा त्यांना, डीवायएसपी रँकच्या अधिकाऱ्यांकडे अशा प्रकरणांचा तपास द्या. आणि त्याचबरोबरीने या राजगे परिवाराने ऋतुजाच्या आईवडिलांकडे घर बांधण्यासाठीही पैसे मागितले, आमचा मानपान झाला नाही त्याच्यासाठीही पैसे मागितले आणि तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये दिल्याचंही सांगितलंय. म्हणजे याच्यामध्ये हुंडा मागण्याचा जे सेक्शन आहे ऐंशी बी एन एस ते सुद्धा ऍड व्हावं अशी मागणी आम्ही पोलिसांकडे केलेली आहे. जसं मी मगाशी म्हटलं, मुख्यमंत्र्यांकडे कायद्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि मला विश्वास आहे राजगे, ऋतुजा राजगे हा हिच्यासाठी जी आता लढाई सुरू झाली आहे हा न्याय फक्त तिच्या परिवारापुरती नसेल तर राज्यातल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुली, महिला यांच्या न्यायाची ही लढाई असेल आणि ऋतुजाला न्याय मिळेपर्यंत आम्ही सगळे लढणार आहोत.
सुरुवातीला वैष्णवी हगवणे प्रकरण, आता ऋतुजा प्रकरण, एकंदरीतच कायदा सुव्यवस्थेची म्हणजे परिस्थिती बिघडलेली आहे असं म्हणता येईल ताई?
बघा, असं आहे की ऋतुजाच्या केसमध्येही आणि हगवण्यांच्या केसमध्येही हे दोन्ही बघितलं तुम्ही तर सामाजिक प्रश्न होते. ते मागत गेले, हे देत गेले. ऋतुजाच्या केसमध्ये तिला लग्न, तिला संसार करायचा होता आणि म्हणून तिला जितकं सहन करता येईल तितकं तिने सहन केलं. तिला वाटलं की आता मी गरोदर आहे, बाळ होणार आहे, आता तरी नवरा सुधारेल. पण दुर्दैवाने तसं काहीच झालं नाही आणि तिला त्या ठिकाणी स्वतःला संपवावं लागलं. यामध्ये तिची फसवणूक नक्कीच झालेली आहे आणि म्हणूनच वैष्णवी हगवण्याची हुंडाबळीची केस असू द्या किंवा ऋतुरा ऋतुजा राजगेची धर्मांतरणाची केस असू द्या, यामध्ये जर आपण नीट बघितलं तर घटना झाल्यानंतरच आपल्याला सगळं कळतंय. तिला जो त्रास होत होता त्याच वेळेला जर तिच्या आई वडिलांनी घरगुती भांडणं म्हणून न मिटवता पोलीस स्टेशनला गेले असते, कदाचित आज मुलगी जिवंत असती.
हगवण्यांच्या केसमध्ये पण तसंच आहे. मुलीला त्रास होतोय, ती येते त्यावेळेला तिला पैसे देऊन पुन्हा परत पाठवलं जातंय. त्यावेळेला जर काही करता आलं असतं तर कदाचित या सगळ्या मुली जिवंत असत्या. आणि म्हणून या केसच्या माध्यमातून बघा, जेव्हा अशा केसेस होतात तेव्हा हे प्रश्न प्रकर्षाने जाणवतात आणि मग ते जाणवल्यावर आणखीन ऋतुजा होऊ नये, आणखीन वैष्णवी होऊ नये यासाठी आपल्याला काय करता येईल? कायदे आहेत का? शंभर टक्के आहेत. सरकार आहे का? आहे. शासन आहे का? आहे. प्रशासन आहे का? सगळे आहेत. त्यांच्याकडे जाऊन त्याची तक्रार जी असते, ज्या गुन्हा ज्याला आपण म्हणतो, ती नोंद करणं गरजेचं असतं. दोन्ही केसेसमध्ये ते दुर्दैवाने झालं नाही आणि म्हणून आज त्या मुली आपल्यामध्ये नाही आहेत.
ताई, असाच एक बीडमधून धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पाचवीतून नुकतीच पास झालेली पोरगी सहावीला गेली आणि पहिला नवरा, दुसरा नवरा, हे कसं बघता ते म्हणजे?
हो, मी कालच कालच बातमी आता सांगा तुम्ही बघा, म्हणजे हा पाच वर्षाचं आपलं लेकरू, आई वडिलांची पण कसं धाडस होतं, कशी हिंमत होते. पाच वर्षाच्या मुलीच्या आयुष्याशी तुम्ही खेळताय, बारा तेरा वर्षाची मुलगी तुम्ही तिचं लग्न लावताय, जे कायद्याने बंधनकारक आहे, ते कायद्याने गुन्हा आहे, माफ करा मला, कायद्याने गुन्हा आहे बालविवाह. पालक अशा पद्धतीची भूमिका घेतात. कुणीतरी सजग नागरिकाने हे पोलिसांपर्यंत पोहोचवलं, ताबडतोब पोलीस तिथे आले आणि त्या मुलीला त्याच्यातून सोडलं. जर अशी सजगता सगळ्यांनी दाखवली तर निश्चितपणे असे अप्रिय घटना, असले अप्रिय प्रकार हे आपल्या मुलीबाळींसोबत होणार नाही. सामाजिक प्रबोधन चालूच असतं. बालविवाह हा गुन्हा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. हुंडा घेणं हा गुन्हा आहे. समाजामध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे, जे अत्यंत दुर्दैवी आहे. हे होऊ नये यासाठी मात्र आपण प्रत्येकानेच काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय.
ताई, ग्रामीण भागात हे प्रकार जास्त होताना पाहायला मिळतात. खरं तर तुमची पण नुकतीच संपूर्ण महिला नेतृत्वाची आता एक बैठक जी आहे ती विधिमंडळात पार पडली होती. ग्रामीण भागात पालकांना सजग करण्यासाठी काही सेशन घेतले पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
नाही बघा, आपल्याकडे तर अवेअरनेस कार्यक्रम, ज्याला आपण जनजागृतीचे कार्यक्रम म्हणतो, ते सतत होत असतात. पण शेवटी काय घ्यायचं आपण आणि काय नाही करायचं हे तर पालकांना स्वतःला कळतं की कुठली गोष्ट माझ्या मुलांसाठी वाईट आहे, कुठली गोष्ट माझ्या मुलींसाठी वाईट आहे. पाच वर पाचवीला असलेली मुलगी, बारा तेरा वर्षाची मुली, तिचं लग्न तुम्ही लावून देताय, हे किती चुकीचं आहे हे आई वडिलांना कळत नाही का? आणि या सगळ्या गोष्टी माहिती असताना आपण प्रत्येक घरामध्ये जाऊन कोणाला काठी घेऊन सांगू शकत नाही, पण आपल्या मुलांचं, आपल्या मुलींचं भलं काय आहे हे आई वडिलांना चांगलं कळतं. म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी परत एकदा सामाजिक प्रबोधनाची आवश्यकता वाटते आणि ती येणाऱ्या दिवसामध्ये पुन्हा एकदा.